एका झाडाची किंमत त्या झाडाच्या वयानुसार वर्षाला 74,500 रुपये आहे. म्हणजे एक वर्षाच्या एका झाडाची किंमत 74,500 रुपये. खुद्द हायकोर्टानं हा निर्वाळा दिलाय. तरीही महाराष्ट्रातल्या महामार्गांची उभारणी करताना हजारो झाडं तोडली गेलेली आहेत आणि ही झाडं तोडताना या झाडांचं पुनर्रोपण करण्याच्या नियमाला सुद्धा हरताळ फासण्यात आलाय. पाहूयात महामार्गांच्या डोलाऱ्यासाठी कसा पडलाय झाडांचा मुडदा या स्पेशल रिपोर्टमधून. 41,000 झाडांचा मुडदा पाडला. महामार्ग झाला पण पर्यावरणाचं काय? शक्तिपीठसाठीही मरणार हजारो झाडं. मस्त गुळगुळीत सिमेंटचा रस्ता, त्यावरून वेगात धावणारी शेकडो वाहनं. हे चित्र दिसायला खूप सुंदर दिसतंय, त्यावरून प्रवासही अगदी झोकात होतोय. हा महामार्ग आहे रत्नागिरी नागपूर महामार्ग. याच महामार्गाची उभारणी तेव्हाच झाली जेव्हा तब्बल 41,000 जुन्या झाडांचा मुडदा पडला. विकासाचा डोलारा उभा राहिला, पण त्यात पर्यावरण गाडलं गेलं. महत्त्वाचं म्हणजे एकेकाळी हिरव्यागार असलेल्या या पट्ट्यावर झाडाची सावलीही नाही. रस्त्याच्या दुतर्फा झाडांचा लवलेशही दिसत नाही.
41,000 पेक्षा झाडं, मोठी मोठी झाडं ही सगळी त्यामध्ये कतली करण्यात आल्या. एकेकाळी हा सगळा हरित पट्टा आपल्याला जाणवत होता. आपण झाडाची सावली तुटत नव्हती. आपण वाहनं घेऊन जात असताना प्रत्येक झाडाखालनं आपण जात होतो आणि त्यामुळं आपण सावलीमधून जात होतो. पण आता आपण जर बघितलं तर आपल्याला एक मिनिट कुठे झाडाखाली थांबावं म्हटलं तर ती थांबण्यासाठी ह्या महामार्गामध्ये कुठेही झाड नाही.
सांगली जिल्ह्यातल्या मिरज आणि कवठे महांकाळ तालुक्यातनं नागपूर रत्नागिरी महामार्ग गेलेला आहे. हा महामार्ग बनवताना तब्बल 41,000 झाडांची कत्तल करण्यात आली. पर्यावरण प्रेमींनी या झाडांच्या कत्तलीला विरोध देखील केला. इथं अगदी 100-100 वर्ष वय असलेली वटवृक्ष होती. त्यावेळेला झाडांच्या वयोमानानुसार नव्यानं 5 पासून ते 25 झाडं लावण्याचा निर्णय देखील झाला. मात्र त्याची अंमलबजावणी आजतागायत झालेली नाही.
हे सांगली जिल्ह्यातून साधारण 41,000 झाडांची कत्तल करण्यात आली होती. ती झाडं तोडण्यात आली होती. यासाठी शासनाच्या सगळ्या परवानग्या घेतल्या होत्या. का तर त्या काही नियम आहेत. एका वर्षाच्या झाडाची 74,500 रुपये आहे. म्हणजे त्यापासून मिळणारा प्राणवायू असेल, त्यापासून मिळणारं खत असेल, त्यापासून पाणी निर्मितीसाठी किंवा पाण्याची चलनवलन करण्यासाठीची जी काही कृती असेल, एकूणच पर्यावरणात झाडाचा जो रोल आहे त्याची व्हॅल्युएशन 74,500 आहे एका वर्षाच्या झाडाची.
रत्नागिरी नागपूर महामार्गानंतर सांगली जिल्ह्यातनं नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग सुद्धा नियोजित करण्यात आलेला आहे. आता हा मार्ग बनवताना हजारो लाखो झाडांची कत्तल होणार हे निश्चित आहे. त्यामुळं नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी अवघ्या सांगली जिल्ह्यात हजारो झाडांची कत्तल झाली असेल तर मग पुढे कोल्हापूर आणि इको सिटी असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं जाणारा शक्तिपीठ महामार्ग किती झाडांचा बळी घेणार हा खरा प्रश्न आहे. म्हणूनच विकास नक्की करा, पण त्यासाठी पर्यावरण आणि झाडांच्या गळ्यावर पाय देऊ नका अशी मागणी आता होतीये. संजय देसाई, Lokshahi Marathi, सांगली. टँकर माफियांचा पुणेकरांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आता धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. कारण अनेक सोसायट्यांना मैला मिश्रित पाण्याचा पुरवठा या टँकर माफियांकडनं केला जातोय. विहिरीचं पाणी म्हणून मैला मिश्रित पाणी सध्या पुरवलं जात आहे. खराडी आणि विमाननगर परिसरातला हा धक्कादायक प्रकार आता उघडकीला आलेला आहे. विहिरीचं पाणी म्हणून पालिकेच्या मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्पातलं पाणी दिलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे.
वरून पाणी येतं. मैला पाणी शुद्धीकरणाचे पाणी आहे.
दूषित पाण्यामध्ये, सांडपाण्यामध्ये अनेकदा कॅडमियम, झिंक, क्रोमियम, लेड किंवा शिसं अशा प्रकारचे अत्यंत घातक अशा प्रकारची खनिजं असतात आणि त्याचाही आपल्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. शरीरावर, बाह्य भागावर, त्याचप्रमाणे शरीराच्या अंतर्गत आरोग्यावर या सांडपाण्याचा किंवा दूषित पाण्याचा त्याची शुद्धीकरण प्रक्रिया न करता जर आपण वापरलं तर निश्चितच दुष्परिणाम होतात.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.